नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्र, आज हरिशेठच्या गोठ्यावरून आहे, त्यांच्याकडे एक म्हैस विक्रीसाठी आहे. कोणती म्हैस आहे, म्हशीची काय डिटेल्स आहेत, सविस्तर व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हरिशेठ नमस्कार.
नमस्कार साहेब.
आपल्या चॅनलमध्ये हरिशेठचं स्वागत आहे. आपल्या सबस्क्राईबसाठी एकदा नमस्कार करा जरा.
नमस्कार.
सगळ्यांना नमस्कार. चांगल्या म्हशी पाळतात आणि आवडीने म्हशी पाळतात. दाखवा ही रेडी दाखवा. किती दिवस झाला आता की आजची काय स्टेटस आहे रेडीची हरिशेठ?
आता ही 7 महिन्याला पूर्ण झाले.
7 महिने पूर्ण झाले. 7 महिन्याची रेडी मित्र. माझी हाईट तुम्ही बघू शकता, माझ्या हाईटच्या कुठं लागते बरोबर टॉपचा सांभाळेल. हटवा जरा तिकडं. ह्याच्यासाठी दाखवतोय वारंवार मित्र आलो होतो, त्यांची एक म्हैस विक्रीसाठी आहे, ती पण म्हैस दाखवतो तुम्हाला. गाभण म्हैस विक्रीसाठी आहे. हे बघा रिंकल्स वगैरे, अतिशय सुंदर क्वालिटीची रेडी.
एकदम शांत आहे.
हां, आणि ब्रिडिंगवर काम करणारा माणूस आहे मित्र. असे माणसं फार कमी आहेत महाराष्ट्रात आणि अशा सगळ्या माणसांनी अशी सेवा केली पाहिजे जनावरांची आणि सांभाळले पाहिजेत, सगळ्यात महत्त्वाचं. घ्या पुढं. हे या तर पहिल्याच म्हशी आहेत त्यांच्या. कोणती म्हैस आपली द्यायसाठी हरिशेठ आता?
ते कोणी एक नंबरची म्हैस आहे.
तुम्ही आतमधून जा, मी येतो बा. ते म्हैस दाखवत घे थोड्या थोड्या. तर मित्र हे बघू शकता तुम्ही, त्यांच्याकडे आता 4 म्हशी दुधावर येतात आणि ही म्हैस विक्रीसाठी सोडता येईल का तुम्हाला नंतर बाहेर?
बाहेर नंतर सोडू ना, मुरकी लावून सोडू किंवा असे बी सोडू.
हां, आणि आता हे करा ना, ही म्हैस आहे मित्र, बघू शकता तुम्ही.
हट
हटवा दिला जरा, तू मागच थांब जरा.
हट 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 हट.
सडात वगैरे अंतर आहे. हरिशेठ आता काय कंडिशन आहे म्हशीची प्रेझेंट?
आतापर्यंत 4 महिन्याची गाभण आहे.
4 महिन्याची गाभण आहे. हां,
एक 20 तारखेला 4 महिने पूर्ण होतील उद्याची 20 तारखेला.
20 तारखेला. हां,
आणि आता साधारण 8-9 लिटर दूध आहे.
8 लिटरच दूध धरा मित्रांनो. शिंगांची साईज, म्हशीची तब्येत वगैरे अतिशय एक्सलंट क्वालिटीची. पीकमध्ये किती दूध दिलं हरिशेठ वेल्यानंतर तुमच्या?
पीकमध्ये 14 प्लस दूध दिलं हिने, थंड दूध दिलं 14 लिटर.
14 लिटर थंड. 14 लिटर थंड म्हणजे मापाने मोजून 14 लिटर दूध दिलं आहे.
आणि 2 वेत आपण खाल्ली तिची.
हां, आणि आता दूध किती आहे? 8 लिटर का?
आता 8 लिटर धरून चला, एकदम हाता उतरते, खुरं वासरू नाही खुरं.
हातावर उतरते दोन्ही टाईम, वासरू नाही. चमडी वगैरे दाखवा म्हशी, चमडी बघा एकदम सॉफ्ट चमडीची आणि तब्येत बघा म्हशीची मित्रांनो, एकदम एक्सलंट क्वालिटीची सांभाळलेली म्हैस आहे. अशा म्हशी पाठीमागून मग सडाचं अंतर दाखवा. एकदम एक्सलंट क्वालिटीची म्हैस आहे, शांत स्वभावाची म्हैस आहे मित्रांनो, गरम वगैरे नाही. आता आपण नवीन माणसं असल्यामुळे थोड्या म्हशी बिचाकतात कुठल्या पण, पण काय प्रॉब्लेम नाही आहे. अतिशय व्यवस्थित कच्ची म्हैस आहे. बाहेर सोडता येईल का? लावा मोरकी आहे का?
ठीक आहे सोड, तशीच सोडू.
का तशीच सोडता? हा, घ्या सोडा तशीच.
सोडून पण दाखवतो मित्रांनो, बऱ्याच शेतकरी बंधूंना सोडून दाखवलं डोकं चलतं जरा, सोडून दाखवल्या म्हैस लक्षात येते, त्याच पर्पजनी म्हैस सोडून दाखवू मित्रांनो तुम्हाला.
आणि ती 7 महिन्यापर्यंत दूध देते.
7 महिन्यापर्यंत दूध देते गाभण राहून पण.
गाभण राहून पण, कारण 2 वेत आपण खाल्ले तिचे पूर्ण.
हां, 7 महिन्यापर्यंत दूध देते गाभण राहून सुद्धा, म्हणजे आता 4 महिने अजून 3 महिने आरामात दूध देऊ शकते.
परत खुराक आरामात दूध देईल ती. आणि खुराक काय वगैरे टाकायची काय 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 गरज नाही, बिगर खुराकात दूध देते.
हा घ्या टाकीवर घ्या, बिगर खुराकाच दूध देते, बिगर खुराकाचं दूध देते मित्रांनो. 4 म्हशी ताज्या आणि 5वी म्हशी त्यांच्याकडे गाभण आहे आता. अतिशय मन लावून म्हशीचा व्यवसाय करतात मित्रांनो, आणि असेच लोकांनी जर केला तर नक्की तो परवडल. टाकीवर जाऊ द्या, बरोबर दिसेल. म्हैस एकदम क्लिअर कव्हर करून दाखवायचा प्रयत्न आहे मित्रांनो. नवीन माणसाला थोडा बिचकत म्हशी पण. सड वगैरे दाखवा पाठीमागून पुढून सगळे म्हैस.
चल
जाऊ द्या टाकीवर जाऊ द्या ना, टाकीवर जाऊ द्या ना, पाणी नाही पिली तरी हरकत नाही, पण उभा राहू द्या. म्हैस एकदम क्लिअर दाखवायचा प्रयत्न आहे मित्रांनो.
टाकीतलं पाणी थोडं खराब आहे, जंत होतील परत.
हा का सडातला अंतर वगैरे तब्येत वगैरे एक्सलंट क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो. वेलेली किती महिने झाले हरीशेठ म्हैस?
आता वेलेली साधारण हिला जून एक 10 महिने झाले वेलली.
10 महिने झाले वेलेली मित्रांनो.
हां,
लगातार चांगलं दूध देते. खाऊ दे तिला, खाऊ द्या. म्हणजे ब्रिडिंगची काय असतं किंवा चांगल्या क्वालिटी म्हशीचा पुठ्ठा वगैरे बघा. आणि तुम्हाला सांगितलं शेपटाची साईज एकदम छोटी आणि पातळ खाली पाहिजे.
आणि पूर्ण ब्लॅक से पुढे
हा पूर्ण जेड ब्लॅक आहे म्हैस मित्रांनो, पांढरे केससुद्धा कुठेही अंगाला नाही पांढरा केस. प्युअर ब्रीडची म्हैस आहे आणि दूध लाईनची पण आहे. कोणाला जरी ब्रिडिंग जरी करायची असेल, चांगले वासरं जरी घ्यायचे असतील तरीसुद्धा म्हैस चांगली आहे. आणि प्रेग्नंट पण कुठल्या आपल्या कुठल्या बुल कुठे आपल्या सिकंदर ना, हा आपल्या घरचाच बुल होता मित्र, त्यांनी प्रेग्नंट आहे म्हणजे टॉपचा बुल आहे.
आपल्या ह्याच्या आपल्या सिकंदर कोण बोलू
त्याचा रिझल्ट पण आलेला आपल्याकडे 4-5 रेडी. आणि ही रेडी पण त्याचीच आहे, ही रेडी पण आपल्या बुलचीच आहे.
ते हे रेड पण त्याचीच आहे.
त्याच बुलकडून ही प्रेग्नंट आहे मित्र, थेट डायरेक्ट क्रॉसिंगनी.
आणि विशेष असा आहे की 2 वेळेस आपल्याकडे दिली, पण त्यांनी रेडीत दिली, दोन्ही वेळेस रेडी दिली.
जवळ दाखवून हा दोन्ही वेळेस म्हशीची हाईट पण दाखवा, माणसाची हरीशेठची हाईट कुठे आहे, परत हाईटसाठी माणूस उभा करून हाईटसाठी दाखवतात, हाईटसाठी अशी अशी घे. तर मित्रांनो त्याच्यासाठी आपल्या बुलकडून प्रेग्नंट आहे घरचा, ते टॉपचा बुल होता, ती रेडी पण त्याचीच आहे.
अच्छा
त्याच्यामुळं वासरू जर येणार तर एकदम एक्सलंट क्वालिटीचं येणार, फक्त आवडीने सांभाळणारे पाहिजेत.
अच्छा,
चालून दाखवण्याचा पर्पजच हा आहे मित्रांनो. आणि तिचं दूधसुद्धा काढून दाखवणार मित्रांनो, किती दूध आहे, काय पोझिशन आहे ती सगळं दाखवणार आहे तुम्हाला. आणि दूध काढून देते का नाही एक फॉर्म्युला किंवा माहितीसाठी, दूध किती देते किंवा दूध कशी देते, सड वगैरे धार वगैरे व्यवस्थित आहे ते सुद्धा काढून दाखवणार आहे मित्रांनो. तर चांगली ब्रिडिंगचा अर्थ हाच आहे मित्रांनो. 2 म्हशी आता मोठ्या म्हशी लावल्या का आपल्या त्या,
हा 2 म्हशी लावल्या आपल्या मोठ्या,
तर तिथंच उभा राहा. म्हशीची योग्य किंमत किती ठेवली हरीशेठ, योग्य सांगा एकदम, तुम्हाला फायनल द्यायचीच लास्ट.
एकदम फायनल 85,000 रुपये फिक्स किंमत आहे.
85,000 जास्त होती असं नाही का वाटत?
85,000 रुपये नाही, जास्त नाही होत, कारण म्हशीच भेटत नाही साहेब.
हा
आप नाही भेटत, कारण 4 महिन्याचे गाभण आहे, 8 समोर समोर जर आले ते 10-5 रुपये कमी होतील यासाठी भाड्यापुरते, पण कारण का म्हशी भेटत नाही आपल्याला, जी वीसची परत भेटत नाही बाजारात बी परत.
बरोबर आहे, पण किंमत जरा जास्त होती ना हरीशेठ, थोडेफार काय निगोशिएबल. हा बरं बरं, हां चांगल्या क्वालिटीच्या म्हशी भेटत नाहीत.
चांगल्या क्वालिटी म्हशी भेटतात पण चांगल्या क्वालिटीची म्हशी भेटत नाहीत.
म्हैस चांगली सांभाळलेली मित्र हो, त्याच्याबद्दल काय दुमत नाही आहे. तरी तुम्ही समोर येऊन किंवा त्यांना फोनवर निगोशिएबल आहे का नाही करू शकतात.
म्हशीचे बाकी शिंगात म्हणा अशात म्हणा काही फॉल्ट नाही किंवा बात बट्टा नाही आहे. सगळी म्हैस एकदम चोख आहे, साफसुथरी आहे.
काशे साईज, साडाची साईज.
आणि दूध देणार कुठं जर गेली तर दूध देणार का?
दूध नक्की देईल, दूध देईल, दूध खात्रीशीर दूध देईल.
100% देईल, खात्रीशीर दूध देईल मित्र, अशी काय अडचण नाही दिला.
दुधाची काय अडचण नाही, दुधाची काहीच अडचण नाही त्याची,
हा शिंग वगैरे चेहरा वगैरे दाखवा तिचा, चेहरा वगैरे बघू शकता, शिंग बी एकदम व्यवस्थित आहे किंवा कुठं काय टेकलेलं कटिंग करायची बा काही नाही, अशी एकदम व्यवस्थित आहे.
काहीच गरज नाही, काहीच गरज नाही.
चेहरा वगैरे सुद्धा म्हशीचा व्यवस्थित आहे. म्हैस जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांचा पूर्ण व्हिडिओमध्ये नंबर देणार आहे, मोबाईल नंबर आणि पूर्ण पत्ता पण देणार आहे. पूर्ण आपला एकदा पत्ता आणि पूर्ण नाव आणि पत्ता सांगा रे आपला.
माझं पूर्ण नाव हरिदास कुले, मुक्काम पोस्ट चिंचपूर, तालुका आष्टी, जिल्हा बीड. माझा मोबाईल नंबर 7559246755.
हा मोबाईल नंबर आहे मित्रांनो. त्या दोन म्हशी कुठल्या भरल्या का? त्या दोन म्हशी कुठल्या बोलणे भरल्या हरीशेठ?
त्या भरल्या ना दोन, त्या बजरंगीने भरल्या.
दाखवा त्या दोन म्हशीकडे जरा पाठीमागून. ह्या दोन दुधावर आहे का? ह्या पण दाखवून घे म्हशी चालूमध्ये.
ह्या दोन ह्या आपल्याकडल्याच आहेत. ह्या
हे आपल्या jay malhar dairy farm आलेले आहेत मित्रांनो. चारही म्हशी बघू शकता तुम्ही, चांगलं कलेक्शन करून दिलेलं आहे त्यांना आणि त्यांना आवड आहे. ती पण पलीकडची पण म्हैस दाखवा, तिचं कॅरेक्टर दाखवा जरा हरीशेठ. पलीकडची दूध पण विचारा, प्रत्येक म्हशीचं दूध किती आहे हरीशेठ? त्या तिला दूध किती आहे?
हिला 13 लिटर दूध आहे आत्ता सध्या.
13 लिटर दुधाची क्षमता आहे मित्रांनो. एकदम एक्सलंट क्वालिटीची म्हैस आहे. बघा रिंकल्स वगैरे, कासावर शिरा वगैरे कशा येतात, एकदम टॉप क्वालिटीच्या ब्रीडिंग क्वालिटीच्याच म्हशी येतात. पाचही म्हशी आपल्याच आहेत मित्रांनो. आता ही म्हैस त्यांना सेल करायची. या चारही म्हशी दुधावर येतात.
सेल करण्याची म्हणजे आपलं दूध कमी पडतं त्यामुळे सेल करायची,
दुधाची लेवल तुटले म्हणून ताजी म्हैस भरायची. कोणाका जर 20 लिटरची 18 लिटरची म्हैस असेल तरी त्यांना संपर्क करा मित्रांनो, तिच्यावर सुद्धा सट्ट करू शकतात, बरोबर.
तरी आपला संपर्क करा. हां बरोबर.
पण दूध खात्रीने पाहिजे आणि म्हैस खात्रीशीर पाहिजे. बघा शिंग पण दाखवा. बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं शिंगडी एकदम रिंगच पाहिजे, पण ती प्युअर हरियाणाची म्हैस आहे मित्रांनो.
शिंगडी जरी खुली असली तरी पूर्ण हरियाणाची म्हैस आहे.
ती हरियाणाचीच आहे, गाडीतच आलेली म्हैस आहे.
ही बघायची अंगावरच्या शिरा,
पण लोकांना एक समज पाहिजे की माहितीसाठी.
कासावरच्या शिरा,
हा शिरा रिंकल्स वगैरे शिरा बघा आणि स्वभाव बघा, चमडी पण दाखवा कशी म्हैस आहे, पातळ चमडीची.
आणि ही फक्त एकदम पातळ चमडी. शांत किती आहे, शांत किती आहे,
ज्याला हा शेपटाची साईज पण दाखवा. त्याच्यासाठी मित्र हो खाली बसून शिरा दिसला का एकदा बरोबर? हे बघू शकता दूध लाईनचेच कॅरेक्टर असतात. त्याच्यामुळं काय आहे, तुम्ही असं समजू नका की ही शिंगडे थोडे खुले येतं म्हणून ही हरियाणाची नाही किंवा दूध देणार नाही, हे चुकीचं.
आणि पूर्ण शांत म्हशी त्या, पूर्ण शांत म्हशी हातावर एकदम उतरतात, त्यांना काय बच्चे काही नाहीत, दोघीला बच्चे नाहीत.
हा दोघीला बच्चे नाहीत पण एकदम दूध देतात बरोबर.
हां एकदम शांत दूध देते.
आपण आपल्याकडूनच बिना बच्चे चालतात. तर ह्या दोन म्हशी अशा आहेत मित्रांनो एकदम व्यवस्थित. ही किती दूध देते खुल्या शिंगाची ती थोडी 13 लिटर प्लस आहे.
ही 13 प्लस दूध आहे आत्ता. हां हां
आणि ते दूध सांगतात मित्रांनो, ते खरं सांगतात.
खरं ते बी वजनाचं दूध आहे, वजनाचं दूध आहे, दाखवायचं दूध नाही,
ते फेस हा फेस बीस नाही, वजनाचं दूध सांगतात, फेस वगैरे तसं काही सांगत नाहीत मित्रांनो ते.
फेस काढू नये.
हां त्याच्यामुळे तुम्ही असं जाऊ नका की खोटं दूध आहे किंवा इथं काय बनावट काम काही नाही आहे. हिला हे पहिल्या म्हशीला किती दूध आहे आपल्या आता रेडीच्या आईला?
आता ह्या दोन्ही हिला 14 लिटर दूध आहे आत्ता.
14 लिटर दूध आहे मित्रा, बघू शकता. तिला कुठल्या याने बुलने भरवलंय?
ही बजरंगनी भरवली आहे ना आपल्याकडे दाखवायला.
बजरंग बघ आहे का टूब बीब काय दाखवाल तुमच्याकडे? दाखवा बरं कुठली टूब आहे. मित्रांनो थोडं ब्रिडिंगचं लक्ष करा, ते बऱ्याच वेळेस मी सांगतो ब्रिडिंगवर जोर द्या, ब्रिडिंग करणं खूप गरजेचं आहे आणि जागृत होणं गरजेचं आहे. तुम्हाला जर चांगलं ब्रीड तयार करायचं असेल, चांगल्या म्हशी तयार करायच्या असतील तर जागृत झालं पाहिजे. उगाच तुम्ही कुठलं तरी आमगड गमगड आणणार भरणार त्याच्याशी काही मतलब नाही आहे. हे सिकंदरचे म्हणजे आपल्या घरी बुल होता तो मित्रांनो सेल केला आपण, पण त्याची रेडी आहे आणि इथंच दिला आहे जामखेडला, जवळच लांब नाही दिला बुल. आणि आता ही जी गाभण म्हैस त्यांची विक्रीसाठी आहे.
ही बऱ्याच वेळेस मी दाखवत असतो मित्र, शेपटाची साईज मुर्रामध्ये शेपूट एकदम पातळ आणि वादीसारखं पाहिजे, खाली खाली छोटं छोटं, तीच म्हैस चांगलं दूध देऊ शकते.
हे बघा, आत्ता बजरंगनी भरवलेली ही ट्यूब आहे तिची.
दोन्हीला काय काय दिलंय?
दोन्हीला बजरंगी दिली, 2 टाईम भरलेत. आता एक कांडी.
बजरंगी लिजवानाचे टूब आहेत मित्र, ह्या बघू शकता दोन्ही. आता दिसते का नाही क्लिअर धरून दाखव जरा तो. बजरंग लिजवाना दोन्हीला बजरंगी दिला का? मोठ्या मापाचा बुले मित्र, प्रीमियम आणि लिजवाना त्याच्यावर नाव आहे बजरंगी, त्यांचा नंबर पण आहे ह्याच्यावर दिसतंय का?
दिसत नाही,
ठीक आहे, असू दे, काही प्रॉब्लेम नाही.
नाही दिसत हां,
तर मित्र बजरंगीने भरलेले आता दोन्ही म्हशी त्यांनी. तर ह्याच्यामधून हेच सांगायचं मित्र, चांगलं ब्रिडिंग करा, चांगले जातवान वासरं तयार करा किंवा म्हशी तयार करा. तर तुम्हाला हे एक उदाहरणासाठी दाखवले, 8 महिन्याची रेडी आहे मित्रांनो. माझ्या छातीला म्हणजे माझ्या कमराला लागते, माझी हाईट तुम्हाला माहितीच आहे हरिशेठच्या पण. आणि अशा वस्तू जर तयार केल्या तर अशी रेडी किती रुपये दिले तरी तुम्हाला मार्केटमध्ये कोणी देणार नाही. आईचं रेकॉर्ड, बापाचं रेकॉर्ड, चेहरा वगैरे बघू शकता, पूर्ण बुलवर गेलेले. हिची आई गेल्यामध्ये पण हे एकदम पूर्ण कॅरेक्टर बुलवर गेलेले आहेत.
पूर्ण
तुम्हाला आई तर कोणीच देणार नाही मित्रांनो. तुम्हाला चांगलं थोडं कष्ट घ्यायला लागेल आणि मेहनत करायला लागेल, तरच तुम्ही वासरं असे तयार करू शकतात.
मेहनत करावं लागेल आणि पुन्हा दुसरी गोष्ट खर्च बी करावा लागेल.
हा, आणि दूध थोडं पाजलं किंवा हा खर्च करायला लागेल, खर्च तर करणं गरजेचंच आहे.
खर्च करणं गरजेचं आहे.
हे बघा, हिला काय सवय लावली, त्याच्यामुळं असे जर तुम्ही प्रेम केलं जनावरावर, माया लावली तर ते सक्सेस आहे जनावरं. आणि ब्रिडिंग करा, चांगल्या म्हशीला चांगले सिमेंट्स भरा. म्हैस विक्रीसाठी आहे, तुम्हाला ॲड्रेस पूर्ण व्हिडिओमध्ये लावणार आहे. एकदम शांत रेडी आहे.
अच्छा,
तिचीसुद्धा जर होणार रेडी असेल तर तिचीसुद्धा रेडी अशी चांगली तयार होईल, बरोबर.
बरोबर.
जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. कोणाचे जर व्हिडिओ बनवायचे असतील तरी आपल्याला संपर्क करा. आपण ह्या पट्ट्यात सध्या आलेलो आहेत, व्हिडिओ बनवण्याचं काम चालू आहे. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र. मिल्किंग करून सुद्धा दाखवतात. कसं असतं, परत काही लोक म्हणतात दूध काढून देईल का, इथं दूधच नसेल किंवा काय, असे बरेच प्रश्न उपस्थित करतात. त्याच्यामुळं मिल्किंग काढायचा पण पर्पज आहे दाखवायचा तुम्हाला मिल्किंग व्हिडिओचा. म्हैस शांत आहे, दूध देते व्यवस्थित, काही प्रॉब्लेम नाही. आणि म्हशीतलं माहिती पाहिजे मित्र, म्हैस जरी नेली तरी नवीन म्हैस जागा बदल 1-2 दिवस येड्यावून करीत असते, बरोबर आहे की नाही?
एखाद 2 दिवस येडण करते, नक्की करते.
जागा कसं हातावर आलेली असते म्हैस, त्यामुळे एवढं लगेच घाबरून जाऊन हुरळून जाऊन चालत नाही. लगेच दूधच देत नाही, असंच देत नाही, तसं देत नाही. त्याच्यामुळे तुम्ही थोडं प्रयत्न पण करायला लागतात. म्हशीला थोडी प्रेमाची माया द्यायला लागते, माणसाचे गंध द्यायला लागतो. हात जागावर हात वगैरे चोळणे, थोडे माया लावणे, त्या बरोबर म्हशी उतरतात.
जागा बदलल्यानंतर 2-4 दिवस येडण करतात.
कोणती म्हैस जागा बदलली वासरू नसल्या थोडीफार येडवण करत असते, किती शांत असली जरी पण तेवढी तुम्हाला माहिती पाहिजे ना. तुम्हाला डायरेक्ट सगळं आयतं कोणच कुठंच भेटत नाही. लगेच इथून जाऊन संध्याकाळी तिथं उभं राहणार, बसा बसा दूध देणं असं नाही, बरोबर.
बरोबर.
तिने तिथलचा चारा पाणी थोडं खुराक वेळ पकडलं पाहिजे. ह्या गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजे. आणि हां, जरी माहिती नसली तर तुम्ही शिकण्याचा सुद्धा प्रयत्न केला पाहिजे, बरोबर आहे.
ज्याला माहिती तो सक्सेस होऊ शकतो. केला पाहिजे, ज्याला आवड आहे त्याने शिकलं पाहिजे.
हां, उगाच तुम्हाला आयतं डायरेक्ट म्हणायचं इथून गेली की लगेच दूध दिलं पाहिजे आणि असंच झालं पाहिजे, दूध देती, पण ते प्रयत्न तुम्हाला करायला लागतात. त्याच्यासाठीच मिल्किंग व्हिडिओ दाखवतो मित्र. इथं काय कंडिशन आहे, आपल्यासमोर काय कंडिशन आहे.
ह्या गोष्टी सगळ्या कळल्या पाहिजेत मित्रांनो. आणि नवीन माणसाला थोड्या कुठल्याही म्हशी, आता आम्ही जरी आलो तरी मागं मुंडके वगैरे करतात. कुणाच्या शेडमध्ये आपण जर गेलो तर म्हशी मान वगैरे हलवतात, मुंडके वगैरे करतात,
किती जरी शांत म्हैस नवीन माणसाला म्हैस
थोडी चुळबुळ करते.
चुळबुळ करते.
पण 1-2 दिवस गेल्यावर म्हशी उतरली ना, झटक्याच पाणावली एकदम.
उतरली म्हैस लागली.
करंट आहे म्हशीला पण, पानवाला पण करंट आहे.
दूध असल्याशिवाय करंट राहत नाही ना.
हा दूध ज्या म्हशीला आहे तीच म्हैस फास्ट पान होते, कधी लक्षात ठेवा.
हे बघा, हे पाठीमागून दाखवले मग.
त्याच्यामुळं हा पाठीमागून दाखव, उठून वाटलं तुला थोडं जर जमत असेल तर. दिसते व्यवस्थित मला तरी इथून पाणावली. करा चालू करा, बादली दाखव. हां बस मागं मागं बस, मागं बस.
माग बस माग.
ते मागं बघती, ते मुंडकं पण दाखव, मागं बघते का नाही. <laughs> पाठीमागं बघते मित्र हो, कारण काय असतं जागाचं थोडं नवीन माणसं आता कॅमेरा बिमेरा घेऊन उभा राहतोय ना तिथं.
नवीन माणूस असल्यामुळे पाठीमाग बघते.
कॅमेरा घेऊन राहिल्यामुळे तिला आधी वाटतंय काय करतील आपल्याला काय नाही. धार वगैरे एकदम व्यवस्थित आहे ना हरिशेठ?
हे बघा दार.
धार व्यवस्थित आहे, पिळायला पण चांगली. आता हे मुठीवर अंगठ्यावर काढतात, मुठीवर काढले आणखी धार चांगली येते. पूर्ण म्हैस दिसली पाहिजे, पूर्ण म्हैस दिसते का? हां व्यवस्थित म्हैस दाखवायचाच प्रयत्न आहे मित्रांनो. हा दाखवायचा प्रयत्न कशासाठी, इथलची कंडिशन आजची काय आहे, तिकडं जागा बदलल्या थोडंफार विषय कोणीच होत असते, सगळ्याला माहिती का.
दूध देईल पण नक्की, दूध नक्की देईल.
हां दूध देणार म्हैस, कारण त्यांनी एवढी खात्री सांगितलेली की दूध देणार, भले एखादा लिटर कमी जास्त होईल पण दूध देणार.
हां, पण दूध देईल.
कारण की म्हैस पानवाला पण लगेच फास्ट पान होईल एकदम. दूध 100% देणार म्हैस, दुधाचा काय प्रॉब्लेम नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी प्रूव्ह करून का दाखवतो आपण, आपण ज्या ठिकाणी जे बघितलं ते तुम्हाला दिसलं पाहिजे, समजलं पाहिजे. नुसतं बोलण्यामध्ये आणि कृती करण्यात थोडा फरक असतो मित्रांनो. आणि हा धंदा असा आहे की एकाच दिवशी कोणालाही समजत नाही, त्याच्यात थोडी घासायला लागते, मेहनत घ्यायला लागते. जे बी नवीन तरुण बी चालू करत असाल तुम्ही धंदा, तर थोडा प्रामाणिकपणे आधी प्रयत्न करा किंवा थोडा अनुभव घ्या. प्रॅक्टिकल अनुभव खूप महत्त्वाचा आहे. तर थोडा अनुभव घ्या आणि मगच चालू करा. शक्यतो एखाद्या वाचकुनी चालू करू नका, 10-20 म्हशी टाकू नका. 4, 5, 6 म्हशीपासून चालू करा, 10 म्हशीपासून, तर तुम्हाला त्याच्यात सक्सेस भेटेल. ज्याला 1-2 पासून पण चालू करू शकतात, कमी बजेटवाले हलक्या क्वालिटीपासून पण चालू करू शकतात मित्रांनो. आता काय झालेलं आहे, चांगल्या म्हशींच्या किमती फार वरती गेलेल्या आहेत, म्हणजे वाढलेल्या आहेत. हलक्या क्वालिटीची म्हशीपासून पण धंदा चालू करू शकतो, असं काय नाही भारीच म्हैस पाहिजे, फक्त थोडा वेळ लागतो त्या गोष्टीला, हलक्या क्वालिटीला वर जायला. आणि चांगली क्वालिटी घेतली तर थोडं फास्ट ग्रीप भेटते.
आता ह्या म्हशीला जर रेडी होणारी जर झाली समजा तर 100% ते रेडी पाहिले तर 14-15 लिटर दूध दिला असा माझा अंदाज आहे, कारण की बुल एकदम टॉपचा होता तो.
बुल टॉपचा, आई टॉपची बनावट, आईची बनावट कशी आहे.
हा, आई टॉपची, त्याच्यामुळे रेकॉर्ड चांगला. हां, आणि हिला जरी टोनगा झाला, ज्याच्याकडे म्हैस जो घेईल त्यांनी पण हे बनवला पाहिजे. आणि चांगले चांगले टोनगे, चांगले सिमेंट्स आपल्या महाराष्ट्रात जर प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये किंवा प्रत्येक खेडेगावात, 2 गावात, 3 गावात एक जरी बुल असेल तरी बी तो फायदेशीर आहे मित्र. आता आपण दुसरा बुल आणलेला आहे, टॉप क्वालिटीचा आहे, त्याची पण व्हिडिओ तुम्हाला उद्या दाखवतो. आष्टी तालुक्यामध्ये किंवा दुसऱ्या तालुक्यातून जरी आपल्याकडे म्हैस भरवायला आली तरी आपण लावून देऊ म्हैस, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. कारण की चांगलं ब्रीड सुधारणं तेच मोटिव्ह आहे आपला. याचा पण उद्या तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. अतिशय टॉप क्वालिटीचा आहे, 4 दात रेड आहे.
आपल्याकडे मग बाहेरून म्हशी येतात, पण इथे लागवड टॉप बुलची होत नाही, त्याच्यामुळं अडचण आहे.
हा, आपल्याकडं म्हशी हरियाणाहून भरपूर येतात, पण बुल नाही ना परत.
भरपूर येतात, बुल नाही लावायला आणि तोच गावरान बुल क्रॉस करतात,
हां, मग हां, त्याच्यामुळं मग ब्रीड वाढतच नाही ना,
ब्रीड वाढत नाही, उलटं मायनस होतं आहे.
मायनस होतं. हां, त्याच्यामुळे चांगला बुल असणं गरजेचं आहे.
चांगला बुल असणं गरजेचं आहे.
आष्टी तालुक्यातल्या कुठूनही जरी म्हैस आली, दुसऱ्या तालुक्यातून जरी आली तरी तिला भरून देऊ मित्रांनो. पैसे कमवायचा किंवा काही उद्देश जास्त नाही मोटिव्ह आपला, पण जर त्या टोण्याने म्हैस जर फळली तर त्या टोण्याच्या आईचं मदर मिल्क 22 लिटर आहे आणि फादर HLDBचा आहे, म्हणजे चांगल्या ब्रीडचा आहे. त्याचीसुद्धा प्रोजनी बघितली आपण, म्हणूनच त्याला आपण घेतलेला आहे मित्रांनो. आणि मोटिव्ह मेन आपला स्वतःसाठीच घेतलेला आहे, पण जर स्वतःचं करता करता जरी तुमचं बी काही त्यात भलं झालं तरी चांगलं आहे मित्र. हरिशेठच्या घरी एक रेडी आली, अजून दुसऱ्या रेड्या आल्या. आता सिमेंट्स पण त्यांनी लावलेत. तुम्ही सिमेंट्स पण ऑप्शनला चांगलं आहे, पण ज्याच्याकडे सिमेंट्स नाही किंवा सिमेंटचं कंटेनर नसतो ते शक्य होत नाही ठेवायला. कधी जर नाही ॲडजस्ट झालं सिमेंटचं चांगल्या तर तुम्ही बुल ऑप्शनचा चॉईस करू शकतात. एखादी म्हैस गाभण राहत नाही, दोनदा उलटली सिमेंट्सनी तर तिलासुद्धा बुल तुम्ही क्रॉस करू शकता. त्याच पर्पजने आपण तिला ठेवलेला आहे, बुल आणलेला आहे. तर त्या बुलची पण तुम्हाला उद्या व्हिडिओ दाखवतो मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटीचा, एक्सलंट हाईट वगैरे लांबी. आणि मुर्रा म्हशीला तोडणं मित्रांनो, मुर्राला प्रमोट करणं खूप गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये एक बुल सोडला किंवा एक एक जण माणसाकडे बुल असला तरी पूर्ण नसल सुधरून जाईल. 5-10 वर्षामध्ये असं होईल की कमजोर ब्रीडची एक बी म्हैस राहणार नाही, टॉप ब्रीडच्या म्हशी येतील सगळ्या, असा विषय आहे. त्याच्यामुळं आज आपण थोडी लवकर मिल्किंग केली 1 तास यांच्याकडून, कारण की अंधार जर पडला असता तर व्हिडिओ काढायला जमलं नसती, बरोबर.
बरोबर.
त्याच्यामुळं फक्त म्हैस उभा राहते का नाही, दूध काढून देते का नाही, हा मेन पर्पज आहे. म्हैस एकदम निवांत रोज करते, बघू शकता तुम्ही.
दूध आहे इधरा.
हां, तोंड दिसते का म्हशीचं? तोंड दाखवा जरा, रोज कशी करते ती पण कळत. तर ह्याच्यासाठी दाखवलं की म्हैस शांत आहे का नाही, दूध काढून देते का नाही. तर त्याच्यामुळं आपण 1 तास लवकर काढलाय जरा अंधाराच्या आधी, कारण का व्हिडिओ दिसला पाहिजे. दूध थोडंफार अर्धा 1 लिटर कमी भरलं हरकत नाही, पण म्हशीचे सड वगैरे, गाभण म्हैस तुम्ही खरेदी करता तर सड एकदम व्यवस्थित असणे गरजेचं आहे.
आणि सड ज्या म्हशीचे चांगले आहेत किंवा अंगाचा वगैरे काही फॉल्ट नाही, गाभणमध्ये 2-4 गोष्टी बघायच्या असतात, चालून पण दाखवली म्हणजे कुणी शेतकरी डोळे झाकून ऑनलाईनसुद्धा खरेदी करू शकतो. पण शक्यतो ऑनलाईन घेण्यापेक्षा तुम्ही समोर बी येऊ शकता, 2 टाईम दूध बी बघू शकता आणि मग पण खरेदी करा. ऑनलाईनवर जास्त महत्त्व नसेल, तुमचं का जमत नसेल आणि नाही जमलं, आणि शक्यतो बघून नेल्यावर
आणि शक्यतो 2 लिटर खाना म्हैस गाभण का असणार, पण 2 लिटर दूध असणं गरजेचं आहे. कारण कारण खर्च काढ तीन विषय की काशीचं कळतं आपलं, त्याचं काशीत काय हे आहे काय ठेवण आहेत ना आपले ताजी वेल्ले.
दूध असणं गरजेचं आहे. तर तिचा खर्च काढते ना, काशाची ठेवण काय आहे, आधीचे फोटो वगैरे आहेत का त्याच्याकडं वेलेले, ते पण फोटो मोबाईल मागवा तोपर्यंत त्या फोटो पण व्हिडिओमध्येच दाखवू समोरच. वेल्या वेळेसची काय पोझिशन होती, सड वगैरे दाखवा आता जरा, त्यांना उठू द्या.
हे बघा झाली पूर्ण झालं.
उठल्यानंतर एकदम साफसुथरे सड झाले, कास पण गेली. पाठीमागून उठून दाखव ना आता, उठ ना. बघू शकता एकदम सॉफ्ट सड वगैरे झालेत. मागवा बरं ते व्हिडिओ, दूध मोजून दाखवा.
साक्षू साक्षू मापान रे,
थोडंफार कमी भरलं हरकत नाही, पण हे क्लिअरिटी करणं आपल्याला गरजेचं आहे.
एक तासभर लवकर दूध काढलं आपण.
असू दे, 1 तास लवकर असलं हरकत नाही. ज्याला म्हैस खरंच घ्यायची त्याला ह्या गोष्टी एवढ्या इथपर्यंत ठीक येतात.
मापान रे,
आणि मी जिथं उभा आहे तिथं खोटं काम नाही होणार काहीच, कारण की आपण पण तेवढी पारदर्शकता ठेवतो किंवा दूध जास्त दाखवून किंवा काय फॉल्ट करून आपल्याला काहीच काम करायचं नाही, सगळ्यांना माहिती आहे. बिनधास्त भरोशाने म्हैस कोणी बी खरेदी करू शकता.
हां
किमतीचं तुम्ही मालकाशी बघू शकता, कमी जास्त काय कशी पाहिजे.
लगेच फोन.
तर हे बघू शकता तुम्ही, खाली खाली बसतो, एकदम घट दूध आहे, फॅट बी चांगली असेल हरिशेठ म्हशीला.
फॅट चांगली, 9च्या पुढं फॅट आहे सध्या.
हां हां ना, पार्टी झाली ना.
8 5 8 7 फॅट बसतील.
हां, फॅट पण चांगले मित्र, दूध लगेच कळतं, एकदम घट दूध आहे. फेस जिरवायचं काम चालू आहे मित्र, अतिशय प्रामाणिक तरुण म्हणलं तरी हरकत नाही, तरुणच आहेत ना.
तरुणच
<laughs>
काय तुम्हाला समजा नाही समजा आता.
नाही, अशा तरुणांची गरज आहे हरिशेठ महाराष्ट्रात, ब्रीड जर वाढवायचं असेल तर. हे अर्धा लिटर, 1 लिटर, 1.5 लिटर, 2 लिटर, 2.5 litre, 3 litre, 3.5 litre, 4 लिटर
तेवढं दूध निघलं.
टाका टाका थोडं, 4.5 लिटर.
थोडं फेसामुळे थोडं झालं.
हा फेस 4.5 5ला कमी पडलं, पण फेस धरा.
हा 9 लिटर दूध बोललो ना तुम्हाला मी.
हा 9 लिटर दूध. हा माणूस एकदम परफेक्ट मापाचं दूध असतं यांच्याकडं. बाकीच्यांसारखं 7 असलं की 12 होत नाही, 10 होत नाही मित्रांनो. जर ते फोटो मागवा नाहीत का, मागवा मोबाईलमध्ये.
आहेत ना मोबाईल आणलं दे.
जर ही म्हैस तुम्हाला खरेदी करायची असेल तर मित्रांनो यांना संपर्क करा. म्हैशीचं मध्ये मी आता समोर बघितले, म्हैस खोटी पडणार नाही मित्रांनो. इथं क्लिअर 4.5 लिटर म्हणजे 4.75 झाले फेस धरून, पण 4.5 लिटर दूध धरा, प्रामाणिक दूध आहे.
तुमच्या घरी 8 लिटर तरी फिक्स धरा.
8 लिटर दूध. हा 8 लिटरची म्हैस मित्रांनो 100% दूध देणार.
हा फिक्स देईल तुमच्या घरी 8 लिटर.
आणि त्यांचा असा रिझल्ट एक पहिल्या वेतात पण तुमच्याकडेच होती, 2 वेतं खाल्लेत ना, 2 वेत ह्यांच्याकडेच म्हैस होती.
आप दोन येतं खाली तिच्या. हां, हे एक आणि ह्याच्या आधीचे.
त्यांचं म्हणणं आहे 7 महिन्यापर्यंत दूध म्हैस डोळे झाकून देते, तुम्ही 7-7.5 महिने पण पिळू शकता. 2.5 महिने ड्राय करा तुम्ही म्हैस, तरी चांगला रिझल्ट देईल म्हैस त्याच्या.
कोणी जरी घेतलं 2 महिने तुमच्याकडे अजून खा 2 महिने दूध देईल तुमच्याकडे.
हां 2 महिने दूध देईल 100%. त्याच्यामुळं म्हैस बिनधास्त खरेदी करू शकता. किमतीमध्ये तुम्ही त्यांच्याशी संपर्क करा मित्रांनो. आपलं काम हे प्रामाणिकपणे व्हिडिओ दाखवणं, तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणं. बाकी तुम्ही खरेदी करणं न करणं विकणं मोबाईल आण बेटा,
दुसरा मोबाईल ते तुम्हाला शिकवतो ना दुसऱ्या मोबाईलमध्ये
याच्यात एक ह्याच्यात नाही का. तर ह्या गोष्टी दुसऱ्या मोबाईलमध्ये त्यांचे पहिले व्हिडिओ पण येतं, व्हॅली तेव्हाची पोझिशन ते पण दाखव व्हिडिओमध्येच लगेच आपण दाखवू
वेळे तेव्हाची पूजा आणि लवकर
की काय पोझिशन झाली ती वेळानंतर कास वगैरे भरती का नाही. ह्या गोष्टी लय गरजेचे आहेत मित्रांनो, रेकॉर्ड ठेवा. ही थोडे जागृत झालेले येतात, त्याच्यामुळे हे आता रेकॉर्ड ठेवायला लागलेत. आणि प्रत्येकाने असं रेकॉर्ड ठेवा मित्रांनो, तर तुम्हाला लक्षात येईल की काय पोझिशन आहे, कसं काय पोझिशन आहे. माणसाच्या लक्षात येतं किती कास करते, वेळाला झाल्यावर काय पोझिशन असते ना, तर असं लक्षात येत नाही, बरोबर. म्हैस सांभाळायला चांगली आहे, त्यांच्याकडं सोय चांगली असते आणि चांगली सोय घेतलीच पाहिजे मित्रांनो, तरच आपण चांगल्या अपेक्षा जनावराकडून करू शकतो. तुम्ही जर चांगली सांभाळणार नाही ना, अपेक्षा मोठ्या करणार तर काहीच होत नाही. सगळ्यात महत्त्वाचं, जर कोणाकडे 18-20 लिटरची म्हैस असेल तर ते बदलीसुद्धा घेऊ शकतो, बरोबर.
तर हा पलटी घेऊ शकतो आपलं फक्त दुधाच्या पर्पजमुळे एकायची
यांना आता दूध थोडं कमी पडलं आहे, ह्याचे 2 म्हशी लावल्यात आणि त्या 2 पण पार्ट्या आहेत सध्या. जरा ताजी म्हैस भरायचं त्यांचा दुधाचा पर्पजनी, तर तुम्ही त्यांना संपर्क करा. ताजी म्हैस जर असेल तरी चांगली टॉप क्वालिटीची. आता त्यांच्याकडे जुना व्हिडिओ खाली गेला का बरंच,
येईल येईल.
हे दाखव जरा, दिसतंय क्लिअर. हे बघा म्हशीची पोझिशन वेळेला झाली त्यावेळेची.
हे करू का ब्राईटनेस फुल करू का
हात का असं इकडं फिरव ना, ठीक आहे.
ब्राईटनेस?
व्हिडिओ जर हां दाखव, पहिल्यापासून लाव व्हिडिओ परत. हे व्हिडिओ मग मला द्या, जोडायचा प्रयत्न करू मित्र हरिशेठ. हां व्हिडिओ पण मला द्या तुम्ही, हा व्हिडिओमध्ये लावू आपण 100%.
आणि पूर्ण आपलं घरचं लोकेशन दाखवा त्यांना की म्हैस तिथं नाही नाही घरचं आहे का इथलं.
हां लोकेशनचं नाही, तुम्ही खोटं बोलणार नाही. हां नाही नाही बघितलेलं आहे ते लगेच लक्षात येतं, ते दिसतं व्हिडिओमध्ये.
पहिला व्हिडिओ मित्रांनो, ज्यावेळेस म्हशीची वेळेला झाली त्यावेळेची पोझिशन आहे. म्हैस चांगली खाली पण लागलेली आहे, एकदम व्यवस्थित आहे आणि टॉप क्वालिटीची लागते खाली. ह्या गोष्टी मी का करतोय मित्रांनो, तुम्ही लक्षात ठेवा. कुठल्याही घेणाऱ्या शेतकऱ्यासुद्धा फसवणूक नाही झाली पाहिजे, जेणेकरून गाभण म्हशी घेताना कळत नाही काय शेतकरी बंधूंना किंवा अनुभव ज्याला कमी असतो की बाबा तुम्ही कास किती करते काय करते. एकदम एक्सलंट क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो, डोळे बंद करून तुम्ही खरेदी करू शकता, कारण की आपण तिचं पूर्ण सगळं रेकॉर्ड चेक केलेलं आहे. असंच बोलत नाही की लगेच आपण बघितले आत्ता जण लगेच बोलत नाही मित्रांनो. हा चला तो व्हिडिओ पण आपल्याला लावू आपण व्हिडिओमध्ये पाहिला ना तर शेवटला जर जमलं तर
झालं संपलं.
पूर्ण व्हिडिओ दाखवलेला आहे बस. तर म्हैस खरेदी करायची असेल तर ह्याला संपर्क करा मित्रांनो. ॲड्रेस तुम्हाला सांगितलेलाच आहे. आता पुन्हा एकदा सांगतो, जर कोणाचे व्हिडिओ बनवायचे असतील, चांगले चांगल्या म्हशी असतील, दूधचे असतील किंवा विक्रीसाठी असतील नसतील, त्याच्याशी काही मतलब नाही, पण तुमच्या चांगल्या म्हशीचं एक रेकॉर्ड राहावा मित्रांनो. त्याच्यासाठी जर व्हिडिओ तुम्हाला बनवायचे असेल तर मला संपर्क करा, तुमचेसुद्धा व्हिडिओ बनवून भेटतील. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.